नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या घरातलं बोर्ड म्हणजे स्विच बोर्ड हे खूप खराब होऊन जाते आणि वारंवार स्वच्छ करतो तरी देखील ते खराब होतं. जर घरामध्ये लहान मुलं असतील आणि ते परत परत फॅन चालू करतात, फॅन बंद करतात, लाईट लावतात, त्यामुळे ते घाण हात आपले लावले जातात आणि ते बोर्ड पूर्णपणे खराब होतं. तर आज आपण तीन उपाय बघणार आहोत आणि डीप क्लीन करणार आहोत.
जे आपण नवीन आणतो तसं मी हे बोर्ड स्विच पूर्णपणे क्लीन करणार आहे. त्यासाठी मी एक लिक्विड वापरणार आहे ते लास्टला, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आता आपण स्टार्ट करूया हे पूर्णपणे क्लीन करण्यासाठी. जेव्हा माझ्या घरामध्ये कलरिंग चालू होती तेव्हा बोर्डवरती जे कलर पडलेले असतात, आपण स्टेप लावलेले असतात, म्हणजे जे स्टिकर असतात, टेप आपण लावलेले असतात, तरी देखील त्याच्यामध्ये कलर राहतं. तर तेव्हा ते पेंटरांनी त्यांनी अशा पद्धतीने जे आपलं स्कॉच बाय असतं त्याच्याने क्लीन केलेलं. पण जेव्हा मी याच्याने क्लीन केलं तर त्यामध्ये जेव्हा मी याच्याने क्लीन करायला लागले ते क्लीन तर होत होते, पण जेव्हा ते बोर्ड होतं ते बोर्डला स्क्रॅच पडत होते. मी हलक्या हाताने त्याला हात लावून बघितलं तर स्क्रॅच पडत होते, म्हणून मी हे स्टॉप केलं आणि हे पुसणं बंद केलं. जे सॉफ्ट होतं त्याच्याने मी हलक्या हाताने थोडे पुसून घेतले आणि नंतर मी दुसरा उपाय ट्राय केला. असे बरेच क्लिनिंगचे व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. आधी हा व्हिडिओ बघून घ्या. स्पंजने मी हा पूर्णपणे जो काळवटपणा होता तो थोडासा काढून घेतला, जास्त प्रेस केलं नाही, पण हलक्या हाताने मी काढून घेतले. त्यानंतर टूथपेस्टने आपल्याला हे पूर्ण क्लीन करायचं आहे आणि व्हाईटनरसाठी आपण दुसरा उपाय करणार आहोत. तर इथं आपण दुसरा उपाय हा आहे की आपल्याला टूथपेस्टमधून ते पेस्ट काढून घ्यायचं आहे. आपल्याकडे जो बर्ड असतो किंवा कॉटन असतो तर कॉटनच्या साहाय्याने आपल्याला तिथे लावायचं आहे. आपल्याला इथे पाण्याचा हात लावायचा नाही आहे, आपण नंतर पाण्याचा हात लावणार आहोत, म्हणजे कोरड्या कपड्याने पुसणार आहोत. तर तुम्ही बघू शकता टूथपेस्टने खूपच इझिली ते निघून जाते. कितीही काळं असेल, कितीही जुनं असेल, पूर्ण काळं बोर्ड झालेलं असेल, पूर्ण पिवळं पडलेलं असेल, त्याच्याने देखील टूथपेस्टने निघून जाते. आणि व्हाईटनर येण्यासाठी आपण लास्ट उपाय बघणार आहोत. माझ्याकडे दोन फॅन असल्यामुळे मी दोघं साईडने ते बर्डच्या साहाय्याने पुसून घेणार आहे. तर हे मला इझी पडलं, कारण ते कोपऱ्यात बटनच्या कोपऱ्यामध्ये मला बर्ड्स कामात येईल म्हणून मी तेच खराब केलं आधी. तर त्याच्याने आपल्याला जो काळवटपणा झालेला आहे तो पुसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हाताने जे बटन असतात ते देखील आपल्याला हलक्या हाताने त्याला प्रेस करून आपल्याला पुसून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला बंद चालू करायचं नाही आहे. बंद चालू केल्यामुळे बटन खराब होईल आणि आपलं पुसणं बाजूलाच राहील, म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आणि येथे स्विच इथं आपण पिन लावतो तिथे देखील तुम्हाला व्यवस्थित क्लीन करायचं आहे, पूर्णपणे घाई गडबडी करायची नाही. स्विच तुम्ही जर तुमच्या इथं उजेड चांगला असेल तुमचं जर मेन स्विच असेल, तुम्हाला बंद करता येत असेल तर तुम्ही मेन स्विच बंद करू शकता, पण फ्लॅट सिस्टीममध्ये मेन स्विच हे खाली दिलेले असतं म्हणून तिकडे जाऊन आपल्याला बंद करता येत नाही, म्हणून मी इथेच ते व्यवस्थित हलक्या हाताने पुसून घेणार आहे. जो आपला स्क्रॉच बाईट असेल घासणीने आपल्याला त्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. त्याचा थोडासा फेस होतो, म्हणजे जे आपण कोलगेट लावलेला आहे, पेस्ट लावलेली आहे, त्याचं थोडंसं जर आपण थोडं पाणी लावलं तर त्याचा फेस होतो आणि त्यानंतर आपल्याला रुमालाने असं क्लीन करून घ्यायचं आहे. आपल्याला खूप घाई करायची नाही आहे, ते व्यवस्थित छान असं पुसलं जातं. तुम्ही बघू शकता. तर जिथे काळवटपणा आहे तिथं आपल्याला पुसून घ्यायचं आहे. जिथे मध्ये मध्ये धूळ बसते, बटनाच्या आतमध्ये धूळ बसते, ते देखील आपल्याला पूर्ण क्लीन करायचं आहे. जर आपण असं सारखं सारखं पुसत राहिलो तर हे बटन स्वच्छच्या स्वच्छ राहील आणि खराब देखील होणार नाही. आपल्याला ते स्पंजचं पण पूर्ण पाणी काढून घ्यायचं, तेव्हाच आपल्याला बोर्डमध्ये लावायचं आहे. आणि रुमाल लावताना देखील पूर्ण रुमाल हा कोरडा झाला पाहिजे, ओला करतो पण कोरडा झाला पाहिजे आणि तेव्हाच त्याच्याने आपल्याला पुसायचं आहे. थोडं जरी तिथं पाणी गेलं तर शॉर्ट लागण्याची शक्यता असते. तर तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट ते आपलं क्लीन झालेलं आहे. तर याचं थोडं जर तुमचं खूप खराब असेल तर त्यासाठी देखील मी एक उपाय सांगणार आहे. तर आता ते बर्डच्या साहाय्याने जे आजूबाजूला असते, जे निघत नाही, आपल्याला तिथं हात जात नाही, तर तिथे आपल्याला बर्डच्या साहाय्याने क्लीन करायचं आहे. मी या मी या चॅनलवरती क्लिनिंगचे टिप्स आणि काही महत्त्वाचे टिप्स शेअर करत असते, त्यासाठी तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपण ते पूर्णपणे क्लीन करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता व्हाईट देखील झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूर्णपणे कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. इथे मी लाईट लावून ठेवलेला आहे कारण व्हिडिओ करायचा होता, लाईट त्यासाठी लागणार होतं, पण तुम्ही लाईट वगैरे सर्व बंद करून घ्यायचं आणि त्यानंतर ते स्विच पूर्णपणे क्लीन करायचं आहे. जे आपला मोबाईलचं चार्जर असतं व्हाईट असेल ते देखील काळपट होऊन जाते आणि कोणाला जर असं घाण वगैरे आवडत नसेल तर त्याने टूथपेस्टने पूर्णपणे क्लीन करून घ्यायचं. टूथपेस्टने खूपच स्वच्छ होऊन जाते. तर आता आपल्याला याच्यामध्ये शायनिंग येण्यासाठी आणि नवंच नवं दिसण्यासाठी आपल्याला इथं आला वापरायचा आहे. आला हे प्रत्येकाच्या घरात नसते, पण ज्यांच्या घरात आहे त्यांनी नक्कीच यूज करावा. याचा भरपूर वापर आहे घरामध्ये. याचा मी सेपरेट व्हिडिओ देखील केलेला आहे, तो तुम्ही चॅनलवरती जाऊन पॉप्युलर व्हिडिओमध्ये जाऊन देखील बघू शकता. तिथे तुम्हाला फर्स्ट हाच व्हिडिओ दिसेल. आला हा खूप आपल्याला फायदेशीर ठरतो. तो आला मी एका कॉटनमध्ये घेणार आहे. कॉटन म्हणजे कापसाचा बोळा असतो, त्याच्यामध्ये घेऊन त्याला आपल्याला लावून घ्यायचं आणि दहा पंधरा मिनटं तसंच ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला त्याला रुमालाने पूर्णपणे क्लीन करून घ्यायचं आहे. आता मी जो आला आपला जे याच्यात लावलेला होता कॉटनला तो सॉफ्ट झालेला आहे आणि त्याला बटनला आणि जिथे छोटं काळपट वाट वाटत असेल तिथे देखील मी लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता जे बटनच्या खाली आपल्याला डेट दिलेली असते तिथे देखील आपल्याला थोडं प्रेस करून ते लावून घ्यायचं, ते देखील निघून जाते. तर अशा पद्धतीने मी याला थोडा वेळ ठेवून देणार आहे.
बरेच लोक बटनवरती लिहून ठेवतात, फॅनचं, आपलं ट्यूबचं असं लिहून ठेवतात, चार्जरचं असं लिहून ठेवतात, तर ते देखील आपल्याला पूर्णपणे क्लीन करता येते. आल्याने आपण पूर्णपणे स्वच्छ करू शकतो. जी वस्तू व्हाईट असेल, लादी देखील व्हाईट असेल आणि तिथे डाग पडलेला असेल तर त्याच्याने आल्याने आपण काढू शकतो, पूर्णपणे स्वच्छ होऊन जातं. तर इथं दहा मिनटं झालेले आहेत. त्यानंतर मी आता याला थोडंसं आधी ओल्या कपड्याने पुसून घेईल आणि नंतर मी पूर्णपणे ड्राय कपड्याने पुसून घेणार आहे. मग ते पूर्णपणे व्हाईट होऊन जाईल. जसे तुम्ही बोर्ड नवीन आणतात त्या पद्धतीने तसं ते बोर्ड होऊन जाणार आहे. असे आपल्या घरी स्विच बोर्ड भरपूर असतात, वेगवेगळ्या ठिकाणी असतात, म्हणजे बाथरूममध्ये असतात, तर तिथे देखील आपल्याला स्विच बंद करूनच ते पूर्णपणे क्लीन करायचं आहे. किचनमध्ये जेव्हा आपण मिक्सर लावतो ते मिक्सरचं स्विच देखील खूपदा खराब झालेलं असतं, तर ते याने देखील तुम्ही फक्त हेच वापरून देखील तुम्ही पूर्णपणे क्लीन करू शकता. फक्त आल्याचे लिक्विड वापरून देखील तुम्ही पूर्णपणे क्लीन करू शकता. हे माझं बाथरूमजवळचं आहे, तर तिथे देखील असं काळपट झालेलं आहे, तर मी सगळं ते पुसून घेणार आहे. आठवड्यातनं म्हणजे शनिवार घ्यायचा आणि शनिवारी सगळे स्विच बोर्ड पुसून काढायचे, त्यामुळे आपल्याला काम पटापट होते आणि सारखं सारखं ते खराब देखील होत नाही. हे माझं दुसऱ्या बेडरूमचं स्विच बोर्ड आहे, जे मी पूर्ण क्लीन केलं, डीप क्लीन केलं. ते माझं हॉलचं होतं, त्याला जास्त वापर होतो. आता हे देखील मी आल्यानेच पूर्णपणे क्लीन करून घेणार आहे. इथे मी आता कोलगेट वापरणार नाही आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.